पाणीपुरी नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटलं असेल ना? माझ्या तर बाई हे रेकॉर्ड करतानाच सुटलेलं. मला फार आवडते पाणीपुरी. कुणी समोर ठेवल्या ना तर मी 100 पुऱ्या आरामात खाऊ शकते, इतकी आवडते मला ती. आणि ही काही साधी खाण्याची गोष्ट नाही बरं का, एक संपूर्ण शास्त्र आहे यामागे. सर्वप्रथम भैया तीखा जादा बनाना हे सांगणं म्हणजे पाणीपुरी सुरू करण्याची ऑफिशियल परवानगी. मग पहिली पुरी तोंडात टाकली की काही सेकंद तोंड बंद आणि डोळे बंद. त्या चवेशी एक वेगळीच अनुभूती असते, जणू काही जीवनातल्या सर्व ताणतणावावर तात्पुरता उपाय. आणि हो, शेवटी भैया सुकापुरी देना हा तर एक अलिखित नियम आहे. ती नाही मागितली तर पाणीपुरी पूर्ण झालीच नाही असं वाटतं. आणि मग शेवटी एक मोठं समाधानाचं आह करतच मी पैसे देते. अहो पण हल्ली ना भीती वाटते, काय काय ऐकायला मिळतं बाई. कोण कसं पाणी वापरतं ह्याचे व्हिडिओज बघून नकोसं वाटायला लागलंय हे पाणीपुरी प्रकरण. म्हणून मी मध्यंतरी बाहेरच्या ठेल्यावरची पाणीपुरी खाणं बंदच केलेलं. पण काही महिन्यांपूर्वी मी मुंबईला गेले तेव्हा माझ्या मम्मी पप्पांच्या घराजवळ एका बाईने पाणीपुरीचा ठेला सुरू केला होता. आणि माझी मम्मी, खूप टेस्टी असते त्यांची पाणीपुरी, चल तुला आवडेल असं म्हणत मला तिकडे घेऊन गेली. साधारण 40 एक वर्षातली बाई वाटली. आपण किचनमध्ये घालतो ना तसा एप्रन तिने घातलेला. छान कुर्ता, मॅचिंग लेगिन्स आणि हसऱ्या चेहऱ्याने पाणीपुरी बनवणारी ती बाई. मला तर बाबा तिची पाणीपुरी खूपच आवडली. मी तर 2 प्लेट तिकडेच हाणल्या आणि काकी एकदम मस्त झाली आहे पाणीपुरी हे बोलत एक प्लेट शेवपुरी पण पार्सल केली. आणि ही नवीन परंपरा चालू झाली. जेव्हा जेव्हा मी मम्मी पप्पांकडे जाते तेव्हा त्या काकींकडे पाणीपुरी खातेच खाते. एकंदरीतच त्यांची स्वच्छता बघून आणि त्यांचा हसरा चेहरा बघून पुन्हा पुन्हा जावंसं पण वाटतं. 5-6 महिने असेच आम्ही जात राहिलो आणि त्यांच्याशी चांगली ओळख झाली. बोलणं व्हायला लागलं. एकदा त्यांचा मुलगा आलेला काहीतरी कामानिमित्त, 10-12 वर्षांचा असेल. मग सहज माझ्या मम्मीने विचारलं, मुलगा का तुमचा? हो, माझा मुलगा एकच आहे. कुठे राहता तुम्ही? हे काय, ह्या बिल्डिंगमध्येच राहतो. आणि नवरा काय करतो? गेला सोडून. तो बाईचं आयुष्य जगतोय आणि मी पुरुषाचं. मी पुरी तोंडात घालता घालता थांबले. मला कळलंच नाही आता काय झालं ते. माझ्या मम्मीनी पण चाचपडत विचारलं, म्हणजे? म्हणजे सोडून गेला मला. तेव्हापासूनच ही गाडी टाकली मी.
काही सेकंद एक वेगळीच शांतता पसरली. नंतर माझ्या मम्मीने त्यांना विचारलं, किती वाजता येता तुम्ही? 5ला येते बघा आणि रात्री 10ला बंद करते. जेवायला सुद्धा त्राण उरत नाहीत, तशीच झोपते. आता नशिबी आलंय, त्याला काय करायचं? शेवपुरी पार्सल घेऊन मी आणि माझी मम्मी तिकडून निघून गेलो आणि बराच वेळ काहीच न बोलता घराकडे चालत राहिलो. कसं असतं बघा ना, देव सगळ्यांना सगळंच देत नसतो. कोणाला दुःख देतो, पण त्याहूनही जास्त ते दुःख झेलण्याची शक्ती देतो आणि कोणाला सुख देतो, पण ते सुख स्वीकारण्याची अक्कल तेवढी देत नाही. म्हणजे तुम्हीच विचार करा ना, आपण आपल्या नवऱ्याला किती वेळा घालून पाडून बोलत असतो. तुम्ही मला हेच नाही दिलं, तुम्ही तेच नाही केलं, सतत ह्या ना त्या तक्रारी करत असतो. कधी कधी फक्त राग काढण्यापुरतीच हे सगळं बोलतो, मान्य आहे, पण तो आहे म्हणून आपण चार घास सुखाचे खाऊ शकतो, गळ्यातल्या मंगळसूत्र नावाचा दागिना मिरवू शकतो, हेच विसरतो आपण बऱ्याचदा. कधीतरी आपण आपल्या नवऱ्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे का? मी तर नव्हती केली, पण त्या पाणीपुरीवाल्या बाईची कहाणी ऐकली आणि मला माझ्या नवऱ्याची किंमत कळली. तुम्हालाही माझ्यासारखंच वाटलं का हो? मग आजच आपल्या नवऱ्याचे मनापासून आभार माना. बोलता येत नसेल तर एखादं पत्र लिहा त्याला. प्रेमपत्र पण चालेल. तुमचाच नवरा आहे, लाजू नका. एकदा प्रेमाने thank you असं फक्त बोला. तुम्हाला बोलण्याचं समाधान मिळेल आणि तुमच्या नवऱ्याला ते ऐकण्याचं. किंवा काहीच जमत नसेल तर सरळ ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या नवऱ्याला पाठवा. तो समजून जाईल आणि कदाचित गालातल्या गालात हसेलही. सतत तक्रारी करणं थांबूया आणि आपल्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करूयात. तर चला आजपासून एक छोटीशी सवय लावून घेऊया कृतज्ञतेची. ज्यांच्यासोबत आपलं आयुष्य चाललंय, ज्यांच्यावर आपण रागवतो, भांडतो, पण तरीही ज्या माणसाचं अस्तित्व आपल्या आयुष्यात शांततेचं, आधाराचं काम करतं, त्या आपल्या नवऱ्याचे किंवा जो कोणी तुमच्या आयुष्यात सध्या हातात हात घालून चालतो आहे त्याचे मनापासून आभार मानूया. आणि प्रेम व्यक्त करणं हे कमकुवतपणाचं नाही, तर आपल्याला काय महत्वाचं वाटतं याचं सुंदर प्रतिबिंब आहे. चला तर मग तक्रारी कमी करूया आणि आपल्याकडे असलेल्या नात्यांची, प्रेमाची आणि साथीची किंमत ओळखूया. आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी आतुर असते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda_sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. चला मी आता जाते आणि माझ्या नवऱ्याला एक छानसं पत्र लिहिते. तुम्ही पण लिहा. हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.